बाहेर इतकं छान धुंद पडली आहे ना, म्हणजे असं धुकं पडलं आहे ना, छान वाटतंय. अगदी आभाळ खाली आलं की काय असा फील येतो आहे आणि असं वाटत आहे राहू देत सर्व कामं बाजूला आणि मस्त बाहेर जाऊन एक फेरफटका मारून यावा. आणि तशीही आता तीन चार दिवस झाले जरा आभाळ आभाळ असतं, त्यामुळे थंडी जरा कमीच असते आणि सकाळचं हे धुकं वगैरे इतकं छान वातावरण आहे ना खरंच. पण काय आपल्या काही नशिबात नाही सकाळी सकाळी बाहेर फिरणं, कारण टिफिन बनवायचं आहे आता. सो चला, हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आजचा बेत आहे मस्त असे मुंगवळे नाही, म्हणजे फक्तच मुंगवळे नाही, मुंगाची आणि उडदाची डाळ जी आहे रात्रीच भिजायला टाकली होती. आणि रिझन तर तुम्हाला माहीतच आहे आज वडे करायचं, कारण कालच जे आहे पेरूची मस्त चमचमीत चटणी केली होती आणि म्हणूनच मग या म्हणजे भज्यांची आठवण झाली खरं तर. आणि चला मी उडद मुंगाची डाळ जी आहे लसूण टाकून छान मिक्सरमधनं वाटून घेतली. त्यानंतर त्यामध्ये भरपूर पालक घातला, सांबार घातला आणि कांदा टाकला आणि ना खूप मस्त इतकं एकजीव होईपर्यंत फेटून घ्यायचं असतं ना ते, कारण यामध्ये सोडा सोडा वगैरे काही काही घालायचा नसतो. तसेच ते छान फ्लफी आणि मस्त क्रिस्पी व्हायला पाहिजेत म्हणून खूप फेटून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये ऑब्वियसली कोरडे मसाले जाणार म्हणून मी त्यामध्ये आधी मीठ घातलं, त्यानंतर थोडं तिखट, हळद, जिरेपूड, धनेपूड आणि सोबत भरपूर ओवाही घातला, म्हणजे पचायलाही जरा हलके व्हायला हवेत म्हणून. आणि शक्य तितकं ना छान दहा मिनटं फेटून घेतलं. सोबत बाजूलाच तेल गरम करायला ठेवलेलंच आहे, कारण आरूच्या टिफिनची घाई आहे, तुम्हाला दिसतेच आहे. बाजूला भाजी चढवलेली आहे, पोळ्या माझ्या करून झालेल्या आहेत आरूच्या. आणि आत्ता जे आहे वेळेवर भजे करायला घेत आहे, म्हणजे तिला नाश्त्यात गरम गरम खाताही येतील आणि टिफिनला बांधताही येतील. आणि खरंच हे भजे ना खूप हेल्दी असतात. हां, ऑइलचा तेवढा पार्ट सोडला तर थोडे ऑइली होतात खरे, ऑइल जातं पोटात, पण तुम्ही बघा ना आता उडीद मुंगाची डाळ आहे, सोबत भरपूर पालक घातलेला आहे. तसं मुलं पालक खायचं ना कंटाळा करतात, एकतर मग त्यांना हवी असते म्हणजे पालकाचे पराठे खातात, छान पोटभर खातात, किंवा मग अशा काही रेसिपीज केल्या की त्यामध्ये मी पालक मेथी वगैरे भरपूर जे आहे घालायचा प्रयत्न करते, जेणेकरून हे सर्व गोष्टी ना त्यांच्या पोटात जातील. आणि भजी कसं म्हणजे मी जर भे बेसनाची जरी आता भजी केली असते ना तरीसुद्धा मी त्यामध्ये पालक किंवा मेथी घातलीच असती, कारण त्यामुळे त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू नक्कीच वाढते. आणि बघा आता ऑइल तेवढं जात आहे पोटात, पण त्यासोबत हेल्दी पण म्हणजे किती सारं जात आहे ना.
पालक जात आहे, थोडीफार मेथी कोथिंबीरही घातलेलीच आहे मी. सो त्यामुळे आणि पुन्हा दोन्ही डाळी तर आहेच, त्यामुळे हे भजी ना खरंच खूप जास्त हेल्दी आहेत आणि आठवड्यातून तुम्ही असा एखादा दिवस मुलांना बनवून देऊ शकता. आणि आवाज बघा याचा, काय मस्त क्रिस्पी बनतात. कारण मी जेव्हा वाटून घेतलं ना तेव्हा थोडं रवाळच ठेवलं आणि बऱ्यापैकी काही डाळींना अशा जिवंतच ठेवल्या, त्यामुळेच जे आहे हे मस्त क्रिस्पी बनतात आणि हेल्दी तर आहेतच आहेत. पण आता हे करत असताना मी ते तुम्हाला दाखवते आहे. पसारा बघा किती झालेला आहे, तरीसुद्धा म्हणजे भजी करता करता बऱ्यापैकी पसारा जो आहे मी आवरला होता. आरोहीचं सर्व आवरलं, आरोहीला छान रेडी केलं आणि आरोही स्कूलला गेलीसुद्धा. मी पटपट पटपट स्वयंपाक आवरते, म्हणजे तिला तेवढा म्हणजे वेळ देता येतो, कारण तिला वेणीसुद्धा घालून द्यायची असते. सो तिचं सर्व केलं. ती गेल्यानंतर ना मी आज सर्वच पोळ्या ज्या आहेत करून घेतल्यात, कारण माझं ना रुटीन म्हणजे असं फिक्स आहे म्हणता येणार नाही, कारण आरोहीच्या पप्पांची ड्युटी शिफ्टमध्ये आहे, तर कधी टिफिन द्यायचा असतो तर कधी घरीच जेवतात, घरी असले की त्यांना दहा वाजता जेवायला लागतं. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे म्हटलं चला आज घरी आहेत तर स्वयंपाक करूनच घेऊयात, कारण आता पावणे नऊ वाजलेले आहेत. आता मी पिहूचा साठी टिफिन बनव बनवत असते यावेळेस, आणि त्यानंतर लगेचच दहा साडेदहाला आरोहीचे पप्पा जेवायला मागतात, मग पुन्हा करावे लागतात. सो त्यामुळे मी करूनच ठेवते, कारण शेवटी टाईमही खूप महत्त्वाचा आहे सध्या तरी माझ्यासाठी. बऱ्याचदा असंही होतं की पिहूचा स्वयंपाक करून घेते, नंतर पुन्हा कणिक मळून मग आमचा स्वयंपाक करते, पण त्यामध्ये ना भरपूर वेळ जातो. पण टिफिन असला की मात्र तशी करते, कारण बारा वाजता ते टिफिनवाले काका येतात, त्यानंतर घेऊन जातात, साडेबारा जेवायला वाजतात, मग त्या पोळ्यानं थंड होऊन जातात आणि मग जेवावंसं नाही वाटत. सो त्यामुळे मग वेळेवर देत असते बनवून, पण घरी असले की असं होऊन जातं, कारण मग चपाती गरम करूनही आपण त्यांना देऊ शकतो. सो चला सर्व पसारा आवरला, तेवढ्या दूधवाले दादा आले, दूध वगैरेही घेतलं आणि आता ना पिहूसाठी इथे मी भजी करते आहे. असं काही वेगळं नाश्त्यात असलं ना बघा, म्हणजे करतच राहावं लागतं. आणि सकाळची ही सर्व घाई गडबडणं म्हणजे मी इझिली जे आहे पेलून घेते, मला आता या गोष्टीचं काहीही वाटत नाही. पण खरी म्हणजे खरं चॅलेंज मला जे असतं ते आत्ता असतं आणि बघा तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. सो पिहू उठलेला असतो आणि पिहूच्या मागे सतत मला असं धावपळ करावी लागते, त्यामुळे जितकी कामं शक्य असतील ना तितकी मी पिहू उठायच्या आधीच करून घेत असते, कारण एकदा का तो उठला की मग अर्धा पाऊण तास पूर्णतः माझा त्यालाच असतो, इतर कोणतीही गोष्ट मी तेव्हा करू शकत नाही. सो तो उठायच्या आधी आरूचं सर्व आवरून घेते, त्यानंतर जो काही पसारा पडलेला असेल ओट्यावर वगैरे तो आवरून घेते, एक्स्ट्राचं काही करायचं असेल स्वयंपाकात वगैरे ते आवरते, शिवाय त्याचाही टिफिन रेडी करते आणि नंतरच उठवते. बऱ्याचदा तो उठतोही आणि स्वतःचं स्वतः आवरतोही पटपट, पण ते म्हणजे कधीतरीच घडतं. आणि हे जे तुम्हाला सीन दिसतो आहे ना, हा आमच्याकडे रोजच घडतो. उठला की एकतर ब्रशसाठी त्याच्या मागे मागे धावा, चिडचिड वगैरे काहीही करत नाही, पण त्याला ना मजा येते छान. मी त्याच्या मागे मागे धावते, त्याच्यासोबत खेळते. आणि मलाही खरं सांगू का, कधी कधी फारच कामं असले, चिडलेली असली तरच जे आहे चिडचिड वगैरे होते, नाहीतर मीही त्याच्यासोबतचा हा जो माझा टाईम आहे ना खूप मस्त एन्जॉय करते आणि त्याला छान असं हसत खेळत शाळेत पाठवते. आणि तो एकदाचा शाळेत गेला ना की खरं सांगते इतकी रिलॅक्स होते मी, म्हणजे असा मोठा श्वास घेते आणि पाच मिनटं तरी मग मी एका जागेवरनं उठतच नाही. आणि मी माझं नेहमी तुमच्यासोबत मॉर्निंगचं जे घाई गडबडीचं रुटीन आहे ना ते शेअर करत असते. ते यासाठीच का तुम्हाला एकटं वाटायला नको, तुमच्यासारखी मी आणि माझ्यासारख्या सर्वच लेडीज जे आहेत सर्वांची अवस्था सकाळी सकाळी ही अशीच असते, सारखीच घाई गडबड असते. मुलं सर्वांची सारखीच त्रास देतात आणि सर्व सारखंच असतं, तरीसुद्धा छान आपल्याला हे सर्व हसत राहून पेलायचं असतं. सो चला मस्त आता माझा नाश्त्याचा वेळ झालेला आहे. आज जरा लेटच झालं, पण छान मस्त भजी आणि रात्रीची जांबाची चटणी, पेरूची चटणी मस्त आता एन्जॉय करते, कारण पुढे आणखी भरपूर कामं आहेत. पिहू स्कूलला गेला, नाश्ता केला की लगेचच जे आहे मी सर्वात आधी लिव्हिंग रूम जे आहे पूर्ण क्लीन करून घेत असते. आणि दोन वाजेपर्यंत माझ्या लिव्हिंग रूम जशीच्या तशी नीटनेटकी अगदी म्हणजे स्वच्छ असते. पण जसा पिहू घरी येतो ना, माझ्या लिव्हिंग रूमची ही अशी कंडिशन झालेली असते. आणि लिव्हिंग रूमची ही अशी कंडिशन दिवसातून चार पाचदा तरी होतेच होते. आणि सतत जे आहे त्याची ही खेळणी असू देत किंवा बुक्स काही आता कार्ड्स वगैरे असतात अभ्यासाचे काही, ते असे सतत सोप्यावर घरभर पसरलेले असतात. आणि दिवसभरात म्हणजे कितीकचदा हा पसारा आवरावा लागतो याचं काही गणितच नाही. सकाळची दुपार होते, दुपारची संध्याकाळ, संध्याकाळची रात्र होते, पण आपली कामं काही संपतच नाहीत. तरी तरी आपल्याला एक प्रश्न नेहमी कानावर येतो की तुम्हाला दिवसभर कामच कोणती असतात, धुणं भांडी करा, झोपा, उठा, स्वयंपाक करा, झोपा, असं बऱ्याचदा ऐकायला येतं. पण ही एक्स्ट्राची जी कामं आहेत ती फक्त आपल्यालाच माहीत असतात, कारण ती इतरांना दिसत नाहीत. किंवा मला तर कधी असं वाटतं या कामांचा ना म्हणजे या पसाऱ्यांचा त्यांना काही फरकही पडत नाही, पण आपल्याला पडतो आणि त्यामुळे आपण सतत जे आहे ही क्लिनिंग करत असतो. माझं तरी तसंच आहे, मला थोडा जरी पसारा दिसला ना की मी लगेच आवरायला घेते. आणि सोफा तर मला अगदी नीटनेटका लागतो, त्यामुळे म्हणजे दिवसातून चार पाचदा तरी कवर जी आहे सोफ्याची ती व्यवस्थित झटकून वगैरे क्लीन करावीच लागते. बरं ते जाऊ द्यात, ते तर कामं आहेत, पण आता तुम्हाला हा जो आमचा सर्व गोंधळ दिसत आहे हा तर बरं दिवसभर चालूच राहतो. आणि मला माहीत आहे ज्यांच्या घरात म्हणजे दोन किंवा तीन मुलं आहेत ना त्यांच्याकडे हा असतोच असतो. मुलांचं छोट्या मोठ्या गोष्टींवरून काही ना काही चालूच असतं आणि तो आवरण्या आवरण्यात आपला कितीतरी वेळ जातो. मी ह्या सर्व गोष्टींना एन्जॉय खरं सांगते खूप जास्त करते. मीही त्यांच्यासोबत मस्त मस्ती करते आणि त्या मस्तीमध्ये म्हणजे कितीतरी कामं पुन्हा वाळून जातात. आता दोघां माझं सोफा कवर जवळपास म्हणजे सेट करून झालं होतं, तर लगेच आरोही आली आणि दोघांचं काहीतरी चालू झालं. त्यांना आवरता आवरता पुन्हा जे आहे पूर्ण सोफा कवर विस्कटून गेलं आणि पुन्हा मी इथे ते आता व्यवस्थित छान सेट केलेलं आहे. पण मला माहीत आहे जास्तीत जास्त अर्धा तास ते तसंच्या तसं जरी राहील ना तरी खूप मोठी गोष्ट आहे. आणि ह्या सर्व गोष्टींना मी हसत हसत करते, त्याचं कारणही तुम्हाला आता दिसतच आहे. मस्त असं टी व्हीवर तारक मेहता वगैरे लावून देते आणि ते पाहता पाहता हसता हसता जे आहे ही कामं करते. नाहीतर या सर्व गोष्टींचा इतका जास्त स्ट्रेस येऊन जातो ना, खरंच जर घेतला ना तर खरंच या गोष्टींचा खूप स्ट्रेस येतो. कारण एक एकटी बाई कितीदा ते सोफा कवर चेंज करेल किंवा कितीदा पसारा आवरेल, कितीदा म्हणजे किती कामं असतात आणि किती करायचे, खरं नाही का. त्यामुळे छान माझ्या आवडीचं काहीतरी मला हसवेल, माझ्या मनाला प्रसन्न करेल अशा गोष्टी ज्या आहे मी पाच पाहायचा वाचायचा प्रयत्न करते. बऱ्याचदा कानात कॉड घालते, मस्त गाणे लावून देते जे मला आवडतात ते. आणि मला ना मराठी गाणे म्हणजे ऐकायला खूप आवडतात, सो ते गाणे ऐकत राहते कधी टी व्हीवर. आणि म्हणजे घरात इतर सदस्य असतील जसं मग त्यांना डिस्टर्ब होत असेल तर मग मोबाईलवर लावते, सरळ कानात कॉड घालते आणि माझे माझे कामं मी करत जाते. आणि असं बिलकुलच नाही की आता मी तारक मेहता पाहते आहे तर मी म्हणजे रिकामी बसून पाहील. ते पाहता पाहता जे आहे माझे क्लिनिंगचे वगैरे जे कामं आहेत ते चालूच असतात. थोडी जरी धूळ मला दिसली ना, खरं सांगते मला फार चिडचिड होतं. सो त्यामुळे असं मस्त निवांत बसून तर मी कधीच टी व्ही वगैरे बघत नाही. टी व्ही पाहता पाहता माझं काही ना काही क्लिनिंग चालू असतं. आणि हे तर जे तुम्हाला दिसतंय ते तर माझं सर्वात फेवरेट काम आहे. त्या कामाचा ना मग मला कधी थकवा येत ना कधी स्ट्रेस येत ना मी अजिबात दमत. मस्त माझी गार्डनिंगची कामं मी एन्जॉय करतच असते. आपण दिवसातून म्हणजे कितीदा भांडे घासत असू खरंच. म्हणजे बघा ना, सकाळची नाश्त्याची भांडी झाली, त्यानंतर ही सर्व भांडी जी आहेत ती स्वयंपाकाची आहेत. तरीसुद्धा इथे बघा बेसिंगमध्ये किती सारी भांडी पडलेली आहेत, कारण आता मुलं शाळेतनं आलेले आहेत. सो त्यांचे टिफिन किंवा दुपारी पिहूला मी खिचडी करत असते, कुकर, त्यांचं दुधाचे वगैरे वगैरे असे इतके सारे भांडे होतात. म्हणजे दिवसातून आधी नाश्त्याचे भांडे, नंतर स्वयंपाकाचे, नंतर जेवणाचे, त्यानंतर हे दुपारचे भांडे ते वेगळेच. आणि हे भांडे घासण्यातच नाही तर भांडे लावण्यातही आपला बराचसा वेळ जातो बरं. सो पण कोण सांगणार या म्हणजे सो कॉल्ड म्हणणाऱ्यांना की तुम्ही दिवसभर काय करता. असं वाटतं की त्यांना समोर बसवावं आपल्या आणि दाखवावं, बघा आम्ही दिवसभर काय करतो. दिवसभर आम्ही भांडी घासतो. तुम्ही भांडी फक्त एकदाच उल्लेख करता की तुम्हाला कोणती कामं असतात, स्वयंपाक, धुणं आणि भांडी, याशिवाय त्या भांड्यांचा तुम्ही फक्त एकदा उल्लेख करता, पण ती भांडी आम्ही दिवसातून म्हणजे कमीत कमी पाचदा तरी घासतोच घासतो. सो चला इथे मी माझी आता भांडी घासून घेते. बऱ्याचदा ना म्हणजे असं वाटतं खरंच की ती आठ तासाची ड्युटी ना म्हणजे फार परवडली. जरी आपण घरात असतो, सर्वांना दिसतो की आपण रिकामं असतो, आपले काय दोन तीन नेमके कामं झाले की आपण मस्त झोपा काढत असू, पण बाहेरची ड्युटी आठ तासाची असते आणि आपली मात्र चोवीस तासाची, आणि त्यात आपण एकही दिवस सुट्टीही घेऊ शकत नाही. आठ तास बाहेर जाऊन जॉब करणाऱ्यांना संडे मिळतो, आता तर सॅटरडेही मिळतो, सोबत बिमार असेल तर त्याच्या सुट्ट्या मिळतात, बऱ्याचशा गोष्टी असतात, medical leave something something something. पण आपल्याला ना मेडिकल लीव्ह असते ना संडेची सुट्टी असते, सॅटरडे तर सोडाच. सकाळी माझा तरी रुटीन साडेपाचचा आहे, म्हणजे सव्वा पाच वाजता उठते तशी मी, पण कामाला साडेपाचला लागते. साडेपाच वाजतापासून जे चालू व्हायचं तर रात्री दहा वाजतात आणि मुलांना झोपू घालायचं आणि नंतर आपण झोपायचं. ही अशी आपली म्हणजे काय म्हणता येईल याला, अशी कडक ड्युटी असते. शिवाय बघा आमच्याकडे शिफ्टमध्ये ड्युटी असतात, म्हणजे दोन दिवस सकाळची असते आठ चार, नंतर दोन दिवस चार बारा, दोन दिवस नाईट. आणि त्यामुळे ना माझा तर म्हणजे फिक्स रुटीन हा नसतोच. आता बघा सकाळी बेड आवरलं ते वेगळं, आता दुपारी आज घरी असल्यामुळे दिवसभर ते झोपून होते, पुन्हा दुपारी बेड आवरा, पुन्हा रात्रीसुद्धा बेड व्यवस्थित आवरून ठेवायचं झोपण्यासाठी. सो हे सर्वांना रिपीटेड जे आहे कामं आपले वाढत असतात आणि त्यामध्ये आपला भरपूर वेळ जातो. आता सोबतच माझी भाजी झालेली आहे, आज अगदी सिंपल अशी वांग्याची भाजी केली. सो सिंपल भाजी असली की त्यासोबत तोंडी लावायला ना मस्त चटणी वगैरे असं काहीतरी लागतं आम्हाला. सो त्यासाठी इथे मी तिळाची चटणी करते आहे, अगदी सोपी आहे. लाल मिरच्या छान भाजून घेतल्या, त्यामध्ये भरपूर जिरं घातलं, मिरच्या भाजून झाल्या की, आणि तेही त्याच्यासोबत भाजून घेतलं. तिळही मी त्यातच टाकते, म्हणजे गॅस सध्या मी बंद केलेला आहे, कारण तीळ जास्त भाजले गेले ना तर मग कडसर लागतात, पण तवा गरम होता सो भाजून घेतला. आता ते थंड होईस्तोवर बघा इथे दाखवते, भांडे पुन्हा पडलेली आहेत, तेवढीच नाही आहेत बरं का. इथे बघा आता तिळाचा डब्बा खाली झाला, पुन्हा भाजीचा गंज आहेच आणि बेसिंगमध्येही एवढी भांडी ती आहेतच आहेत. हे आता जवळपास सव्वा सात झालेत आणि आता हे चटणी वगैरे स्वयंपाक वगैरे सर्व जे आहे माझं बनवून तयार आहेत. आता भांडी एवढीच दिसत आहेत, पण जेवण झाल्यावर आणखी त्यामध्ये भांडी एक्स्ट्राची पडणार आहेत आणि ती सर्व पुन्हा घासावी लागणार आहे. सो असाच काहीसा आपल्या सर्व बायकांचा रुटीन असतो, मला माहीत आहे. सकाळ दुपार संध्याकाळ बस कामं आणि कामं. म्हणून म्हणते नेहमीच मी तुम्हाला, बोलणाऱ्यांकडे अजिबात लक्ष देऊ नका, त्यांचं काम आहे बोलणं आणि आपलं काम आहे आपलं घर छान नीट नेटकं स्वच्छ आणि ऑर्गनाईज ठेवणं.
सो चला आता रात्र जरी झालेली असली तरी माझं एक काम बाकी आहे. पण बघा, कोणतीही गोष्ट आपण जोपर्यंत मनावर घेत नाही ना तोपर्यंत ती काही होत नाही. माझ्या बाबतीतही तसंच चालू होतं, करू करू, पण आज म्हटलं नाही, करू करू बस झालं स्नेहा, आज आत्ताच करायला लाग. कारण कोणतीही गोष्ट ना म्हणजे पुढे ढकलल्याने होत नसते. जेव्हा आपण ती ताबडतोब करायला हातात घेतो ना तेव्हाच जी आहे शक्य आहे. सो त्यामुळे आज म्हटलं कोणताच कंटाळा नाही, कोणतंच कारण नाही आणि हे काम जे आहे मी करायला घेतलं. सर्वात आधी तर हात म्हणजे खरं तर मला फक्त जे व्हाईट सिमेंट आहे ना त्या जागी ब्लॅक सिमेंट लावायचं होतं, कारण व्हाईट सिमेंट खरंच खूपच घाणेरडं दिसतं. सोबत भांड्यांच्या खरकट्याने वगैरे ना कधी लाल होतं तर कधी म्हणजे विचारूच नका, इतकं घाणेरडं दिसत होतं ते की मला खूप किळस यायची. आणि ते लोकं येतात करायला, पण ते पुन्हाही आले असते ना त्यांनी व्हाईटच सिमेंट लावून दिलं असतं.
आणि तेही त्यांच्या वेळेनुसार येतात, त्यांच्या कलानुसार काम करतात.
सो माझ्याकडे होतं ब्लॅक सिमेंट, म्हटलं चला कोणावर डिपेंड न राहता आपलं काम आपणच करू, कारण स्वतः केलं ना तर ते मनासारखं होतं. सो सर्व बेसिंगमध्ये जिथे जिथे व्हाईट सिमेंट होतं तिथे सर्वीकडेच जे आहे मी ब्लॅक सिमेंट लावलं, त्यामुळे त्याचा लुकही जरा चेंज होईल. आणि सर्वात महत्त्वाचं, बऱ्याच ठिकाणी बेसिंग गळत होतं,
सो तेही सील झालं.
सो चला आता माझ्या या इतरांना न दिसणाऱ्या छोट्या मोठ्या कामांसोबत व्हिडिओ इथे संपवते आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कराच, पण सोबत छान छान कमेंटही करा आणि हो, स्वतःची भरपूर काळजीही घ्या. बाय.